Paramshanti. तुम्ही कधी आपल्या मनाच्या गाभाऱ्यात अशी गहन शांतता अनुभवली आहे का? जणू क्षणभरासाठी संपूर्ण जग थांबलं आहे. हीच आहे Paramshanti, सर्वोच्च शांती. पण परमशांतीच्या या सूक्ष्म तरंगाचा आपल्या शरीरावर, मनावर आणि आत्म्यावर प्रत्यक्ष प्रभाव कसा होतो? या व्हिडिओमध्ये आपण या तरंगाच्या शक्तीचा शोध घेणार आहोत आणि ते आपल्या जीवनाला कसे रूपांतरित करतात हे पाहणार आहोत. जसा आवाज पाण्यात लाटा निर्माण करतो, तशीच शांतता आणि ध्यान आपल्या चैतन्यात लाटा निर्माण करतात. या लाटा भौतिक नाहीत, तर शांततेचे तरंग आहेत, सूक्ष्म ऊर्जा तरंग. जेव्हा तुम्ही परमशांतीमध्ये प्रवेश करता, तेव्हा तुमचं मन मंदावतं, हृदयाचे ठोके सुसंगत होतात आणि तुमची ऊर्जा सुसंवादात कंपन करायला लागते. हे तरंग अंतरात्म्याच्या शांततेची भाषा आहेत. विज्ञान दाखवतं की आपल्या शरीरातून विद्युत चुंबकीय क्षेत्रे उत्सर्जित होतात. जेव्हा आपण तणावाखाली असतो, तेव्हा ही क्षेत्रे अराजक होतात. पण परमशांतीच्या अवस्थेत मेंदूची लाटे अल्फा आणि थीटा अवस्थेत जातात, खूप शांत आणि पुनरुज्जीवन करणाऱ्या. आपले हृदयाचे ठोके अधिक सुसंगत होतात, जे संपूर्ण शरीरात संतुलित संकेत पाठवतात. थोडक्यात, परमशांतीची तरंगे जिथे अराजकता होती तिथे सुसंगती निर्माण करतात. ही स्पंदने ताण निर्माण करणारे हॉर्मोन्स कमी करतात, स्नायूंना शिथिल करतात आणि पचन सुधारतात. तुमची रोगप्रतिकारक शक्ती बळकट होते. अतिदीर्घकालीन वेदनाही कमी होते, कारण शरीर आपोआप नैसर्गिकपणे स्वतःला बरं करायला सुरुवात करतं. परमशांतीचे तरंग औषधासारखे आहेत, ज्यांचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. मानसिक पातळीवर परमशांतीचे तरंग मनातील सततच्या विचारांच्या गोंगाटाला शांत करतात. राग, भीती आणि चिंता हळूहळू दूर होतात. तुम्ही जीवनाकडे स्पष्टता, एकाग्रता आणि शहाणपणाने पाहू लागता.
या स्थितीत तुमचं मन एका शांत आरशासारखं होतं, जे कोणताही विकार न करता सत्याचं प्रतिबिंब दाखवतं. शांती संसर्गजन्य आहे. जेव्हा तुम्ही परमशांतीसह कंपन करता, तेव्हा तुमच्या आसपासच्या लोकांनाही ती जाणवते. तुमचे शब्द मृदू होतात, करुणा वाढते आणि नाती बरी होतात. हे असं आहे जणू तुम्ही त्याच शांत तरंगांशी सुसंगत होत आहात, एक अशी सुसंगती जी लोकांना एकत्र आणते आणि ते आपल्याला निसर्गाशीही जोडतं. सर्वात खोल स्तरावर परमशांतीचे तरंग तुम्हाला तुमच्या खऱ्या स्वरूपाशी पुन्हा जोडतात. तुम्हाला समजतं, शांती कधीच बाहेर नव्हती, ती नेहमीच तुमच्या आत होती. त्या शांततेत तुम्ही फक्त शांतता अनुभवत नाही, तुम्ही असीम, कालातीत आणि विश्वासह एकात्म अनुभवता. म्हणजे आता तुम्हाला समजलं की परमशांतीचे तरंग कसे कार्य करतात. शरीर शांत करणं, मन स्वच्छ करणं, भावना मृदू करणं आणि आत्मा जागृत करणं. दररोज काही मिनिटे शांततेत घालवा आणि या तरंगांना तुमचे चिकित्सा आणि मार्गदर्शन करू द्या. कारण जेव्हा तुम्ही सर्वोच्च शांततेत जगता, तेव्हा तुम्ही स्वतः सर्वोच्च शांतीचा प्रसार करता. Paramshanti फक्त शांती नाही, ती तुमचे खरे स्वरूप आहे. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।